खरं तर इंदुरीकर महाराज, मी तुमच्या घरी येणार होतो, पण भावाला कावीळ झाला आणि आज या शेलूच्या कार्यक्रमातूनच तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं संदेश देतो की कीर्तनाची सेवा बंद करू नका. कारण तमाशात जाणारा समाज कीर्तनात आणून बसवण्याची ताकद फक्त इंदुरीकरमध्ये आहे. आणि महाराज, या समाजानं ज्या संत तुकाराम महाराजांनी तीन हजार साठ एकर जमीन समाजाला दान केली, तरी समाजानं महाराजची चाटी केली, चाटीला चुना लावला आणि गाढवावर उलटी मिरवणूक काढली. ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळेस भिक्षाम देई म्हणल्यानंतर माऊलीच्या झोळीत शेण टाकल्या गेलं. चांगला माणूस चूक केव्हा करल, कधी करल, हे फक्त समाज शोधत असतो. आपण जर बेवड्याला म्हणलं दारू पिऊ नको, दलाल म्हणलं दलाली खाऊ नको, धाबेकर अवलादील म्हणलं मटण खाऊ नको, चोट्ट्याला म्हणलं चोरी करू नको, तर हे चोर, बेवडे, धाबेकर, दलाल सगळे ये खाऊन आपल्याला घोडे लावतात. ही वास्तुस्थिती आहे. कारण हे जग म्हणजे हे जग म्हणजे नकट्याची सभा आहे आणि इथं चपटे अध्यक्ष आहे. राजकारणात गावात चांगला माणूस कधी निवडून येणार नाही. आता इंदुरीकर महाराज इंदुरीकरच्या गावात उभे राहिले, सरपंच होणार नाही. भास्कर पेरे पाटलाच्या कर्माला कर्तव्याला काही चॅलेंज आहे का? पण तरी पण त्या गावातल्या लोकांनी त्यांची मुलगी पाडली. ही वस्तुस्थिती आहे. आपण आणि पुन्हा महाराज घेणाऱ्यापेक्षा विकणाऱ्याला किंमत आहे. आता मी सात एकर घेऊन बस घेतलं, बाप गेल्याच्या नंतर मला जवळचे बोलणं सोडून दिलं. जवळचे घेणाऱ्यापेक्षा विकणाऱ्याला किंमत आहे. विकणाऱ्याला म्हणा या बसा, खालचं तुम्ही कमी केलं वाटतंय, हा पाणी धरत होतं, चिबडत होतं, बरं झालं, या बसा, संध्याकाळी जाऊ आपण. म्हणजे ते बेवडं असताना याची सोय लागते, म्हणून घेणाऱ्यापेक्षा विकणाऱ्याला किंमत आहे.